नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा एक जागरूकता निर्माण करण्यासाठी बनवला आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये दिली जाणारी माहिती एका साधकाला, भक्ती मार्गात असणाऱ्या भक्ताला आणि प्रापंचिक व्यक्तीला या गोष्टी माहीत असणे खूप गरजेचे आहे. बघा, प्रत्येक धर्मात tantra किंवा मंत्र साधना होत असते आणि त्याचा परिणाम सुद्धा सूक्ष्म गतीने होत असतो. त्यामुळे खूप उशिरा ह्या गोष्टी लक्षात किंवा निदर्शनास येतात, म्हणून ह्या गोष्टींना डावलता येत नाही. कोणताही tantra म्हणा, मंत्र म्हणा किंवा मारणक्रिया किंवा करणी कशा होतात किंवा कोणतीही वाईट शक्ती स्वतःहून कधीच कोणाला काही करू शकत नाही. पण एखाद्याने जर तंत्रक्रिया किंवा करणी किंवा मारणक्रिया केली तरच त्या कार्य करतात. यातही जर एखाद्यामध्ये साधनेचे बळ नाही, भक्ती नाही किंवा गुरुसेवा नाही आणि आचरणही शुद्ध नाही तर ह्या शक्त्या लवकर इफेक्ट करतात. पण आता सांगितलेल्या गोष्टी एखादा व्यक्ती जर योग्य रीतीने करत असेल तर त्याला इजा पोहोचवणे एवढे सोपे नसते एखाद्या वाईट शक्तीला. पण जर खूप तांत्रिक शक्तीचा तंत्रक्रियेत किंवा मारणक्रियेत किंवा करणीत आव्हान केला असेल तर मग सुरुवातीला एकदम अटॅक करत नाहीत. त्या सुरुवातीला आपल्या पितरांना हटवतात, मग कुळदेव किंवा कुळदेवीला हटवतात किंवा घरात होणारे चांगले किंवा शुभ कार्य होऊ देत नाही, मग तुमचे घर निगेटिव्ह करतात, मग कुठे जाऊन तुमच्यावर पूर्ण प्रभाव किंवा हमला करणे चालू करतात. उदाहरणार्थ ॲक्सिडेंट किंवा अकाली मृत्यू होणे अशा गोष्टी घडतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये tantra किंवा मंत्र कशा पद्धतीने केले जाते किंवा कोणकोणत्या वस्तूवर केले जाते, त्यापासून सावध कसे राहावे हे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यामुळे तुम्ही सावध राहू शकता. आपण दैनंदिन जीवन जगत असताना किंवा संसारामध्ये जीवन जगत असताना आपण कोणत्या गोष्टीतून सावध असले पाहिजे, ज्याने आपण त्या गोष्टीच्या नादी न लागता पुढे गेले पाहिजे. tantra असेल, मंत्र असेल, करणी किंवा काळी जादू या किंवा kali vidya हे करणारे जे तांत्रिक किंवा हे करणारा जो व्यक्ती असतो, हा tantra किंवा काळी जादू करताना मुख्यत्वे करून कोण कोणत्या वस्तूवर tantra क्रिया करू शकतो किंवा त्याला काय हवे असते ते आपण बघणार आहोत. मुळामध्ये ज्या व्यक्तीवर tantra करायचा आहे त्या व्यक्तीच्या काही वस्तू हव्या असतात किंवा आजच्या युगाच्या हिशोबाने tantra करण्यासाठी त्या व्यक्तीचा फोटो तरी हवा असतो. तंत्रक्रियामध्ये फोटोला किंवा ती व्यक्ती वापरत असलेल्या वस्तूला खूप महत्त्व असते. थोडक्यात काय तर tantra करण्याची पहिली पायरी कोणती असते, या व्यक्तीवर tantra करायचे आहे त्याच्या रोजच्या वापरामधील वस्तू घेतली जाते.
किंवा त्या व्यक्तीच्या वस्तू मिळत नसतील तर त्या व्यक्तीच्या फोटोवरतून तंत्रविद्या केली जाते. तंत्रामध्ये सर्वप्रथम येते ते आपले कपडे. आपण रोज जे वापरत असतो त्या कपड्याला आपली सूक्ष्म ऊर्जा चिटकलेली असते. अर्थात आपल्या बॉडीचा जो ओरा आहे तो आपल्या कपड्याला सुद्धा चिकटून असतो. त्यामुळे तंत्रविद्यात असे काही कर्म आहे किंवा वशीकरण आहेत किंवा असे काही षटकर्म आहेत जे कपड्याच्या मार्फत केले गेले तर लवकर फलीभूत होतात. एवन तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिले असतील, काही तांत्रिक एखाद्या बाहुलीला कोणता तरी प्रयोग करत आहे आणि त्या बाहुलीला कपडे घातले जातात आणि जो कपड्याचा तुकडा लावलेला असतो ज्याच्यावरती करणी किंवा ब्लॅक मॅजिक करायचे आहे त्या लोकांच्या दैनंदिन वापरातील कपडे जे असतात ते त्या बाहुलीला लावलेले असतात. त्यामुळे एखाद्या साधकाने किंवा प्रपंच करणाऱ्या व्यक्तीने वापरातील कपडे कधीच कोणाला देऊ नये. विशेष करून साधकांनी कधीच दुसऱ्याच्या वापरातील कपडे वापरू नये. तुम्ही पाहिले असेल शहरांमध्ये किंवा गावांमध्ये जुने कपडे घेऊन त्याच्या बदल्यात भांडी दिले जातात. अशा काही लेडीज किंवा बाया फिरताना दिसतात. असे अजूनही काही प्रमाणात चालू आहे बरं का, ज्याच्यामध्ये जुने कपडे घेऊन भांडे देतात. परंतु त्या कपड्याच्या पुढे जाऊन काय होते, ते कपडे कुठे जातात हे माहिती आहे का? त्यामुळे मी तर तुम्हाला असा सल्ला देईल की या अशा जुन्या कपडे घेऊन काही नवीन देणारे असतील तर असले व्यवहार बिलकुल करू नका आणि स्वतःच्या वापरायचे कपडे कधीच कोणाला देऊ नका. तंत्रामध्ये दुसरी वस्तू जी येते ते आहे आपले केस. केसावर सुद्धा तंत्र केले जातात. केसावर केलेली तंत्रक्रिया त्या व्यक्तीला लवकर वशीभूत करण्यात त्या तांत्रिकाला यश येत असते. आपल्या संपूर्ण शरीराचा जर विचार केला तर संपूर्ण शरीरात जास्त काळ टिकणारे जे घटक आहे ते आपले केस असतात. जसे मी तुम्हाला सांगितले की काही विद्यांमध्ये बाहुल्यांचा वापर केला जातो. एवं तुम्ही हे सुद्धा पाहिले असेल, ज्या बाहुलीवरती tantra vidya केली जाते त्या बाहुलीला केस लावलेले आपल्याला मिळतात किंवा आपल्याला सापडतात. मग हा सुद्धा विचार करा की जे केस बाहुलीला लावलेले असतात ते इझिली मार्केटमधून आलेले नसतात. एखादा व्यक्ती एखाद्या तांत्रिकाकडे जातो आणि तो तांत्रिक त्याच्याकडे डिमांड करतो, करणी किंवा ब्लॅक मॅजिक एखाद्या व्यक्तीवर करायची असेल तर त्याचे केस मिळवायला किंवा आणायला सांगतात अन त्या केसाला पिठापासून बनवलेल्या बाहुलीला किंवा काळ्या बाहुलीला त्या डॉलला लावले जाते, ज्याने त्या व्यक्तीला बाधा करत असतात. त्यामुळे इझिली जर केस सुद्धा चुकीच्या लोकांपर्यंत पोहोचत असेल किंवा चुकीच्या लोकांपर्यंत जात असेल तर ह्यापासून सुद्धा सावधानता ठेवा.
एखादा साधक असेल तर त्याने जर न्हावीकडे किंवा सलूनमध्ये जाऊन आपली केसे कापली असतील तर शक्यतो ते पूर्ण केस गोळा करून व्यवस्थित त्याचे विसर्जन करावे. त्याने त्याच्या साधनेत काही विपरीत परिणाम होणार नाही. मोहिनी किंवा वशीकरण विद्या असेल ह्याच्यामध्ये सुद्धा केसांवर लवकर फलीभूत होतात. इव्हन तुम्ही पाहिले असेल आपल्या जुन्या म्हातारी आजीबाई किंवा जुन्या ज्या लेडीज आहेत त्या केस विचरायचे किंवा कंगी करायचे, त्यावेळी कंगीला केस चिकटून किंवा गळून निघतात, तर त्या सहजासहज टाकून देत नसत. ते गळलेले केस ते हातात घेऊन त्यावर थुंकत असे, मग ते उकरड्यावर किंवा असे टाकून देत असे. थोडक्यात काय तर जे गळलेले केस असतात त्याला असे टाकून न देता त्याला उच्छिष्ट किंवा उष्टे करून टाकून द्यावे, जेणेकरून ते उष्टे झालेल्याचे प्रतीक होते. त्यामुळे ह्या केसांवर तंत्रक्रियाही होत नाही. एवन ह्याही पुढे मी सांगेन, जसे काही शहरामध्ये किंवा गावागावांमध्ये जुन्या कपड्यावरती भांडी दिले जातात, तर काही ठिकाणी असे सुद्धा पाहायला मिळते की काही मुली किंवा काही लेडीज ह्या दारावरती फिरतात आणि ते केस मागतात, केस आहेत का म्हणून विचारतात. त्या मोबदल्यात सुद्धा काही वस्तू किंवा पैसा वापर करतात. तर अशा मुली किंवा लेडीज ह्यांच्या प्रलोभांना बळी न पडता आपली वस्तू किंवा केस देऊ नका. कारण काय आहे, मी थोडक्यामध्ये म्हणेन की एखाद्या विषाची परीक्षा बघितल्यासारखे होईल. कारण तुम्ही ज्या लोकांना तुमचे केस देत आहात त्या केसांचे पुढे जाऊन काय उपयोग होत आहे हे आपल्याला माहीत आहे का? मला एवढे माहीत आहे की बंगालचा भाग किंवा साऊथ इंडियन भागामध्ये तंत्रविद्या शिकवल्या जातात. उदाहरणार्थ ज्याप्रमाणे शाळेत प्रॅक्टिस केली जाते तसेच तंत्रविद्यामध्ये अशा काही विद्या असतात ज्यावर ह्या केस किंवा कपडे यावर प्रॅक्टिस केली जाते आणि त्याचा इफेक्ट तुमच्यावर सुद्धा होत असतो. त्यामुळे स्वतःच्या डोक्यावरचे गळलेले केस असतील किंवा कपडे असतील कधी सुद्धा इझिली दुसऱ्याच्या हातात पडणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. एवन आजही काही लोक सांगत असतात किंवा वयस्कर अनुभवी लेडीज सांगतात की रात्री किंवा दिवसाचे ओले किंवा मोकळे केस घेऊन बाहेर जाऊ नये. असे आपण असे म्हणूयात ना की जुन्यापासून किंवा जुन्या चालीरीती परंपरा असतील त्यामागे काहीतरी तथ्य होते. ते उगाचच काहीतरी सांगायचे म्हणून सांगत नसेल. सांगायचे तात्पर्य काय आहे, मोकळे केस असणे किंवा ओले केस घेऊन तसेच बाहेर गेले की ज्या निकृष्ट दर्जाच्या शक्त्या किंवा नकारात्मक शक्त्या किंवा वाईट आत्म्यांचा वास ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी गेल्याने त्यांच्या चपाट्यात खूप लवकर आपण येत असतो. खास करून दुपारची वेळ, सिनेसांजेची वेळ किंवा अमावस्या किंवा पौर्णिमा किंवा शनिवारचा दिवस केस मोकळे सोडून बाहेर जाणे म्हणजे एक प्रकारची चुनौती अशा शक्तींना आपण देत असतो.
किंवा असे म्हणा की निमंत्रणच देत असतो. यानंतरचा अजून एक तंत्राचा प्रकार आहे, त्याने खूप इझिली आणि खूप लवकर ते फलीभूत होत असते. तो प्रकार कोणता आहे तर सेंट किंवा त्याला आपण अत्तर म्हणतो. तंत्र शाखेमध्ये वशीकरण किंवा संमोहित करण्यासाठी किंवा एखाद्या स्त्रीला किंवा पुरुषाला वश करण्यासाठी सर्रासपणे वापरले जाते. खास करून असे काही अत्तर किंवा सेंट आहेत जे आपल्या स्वतःच्या अंगाला लावून दुपारच्या वेळेला, सिनेसांजेच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला किंवा अमावस्या पौर्णिमेला किंवा विहिरीच्या ठिकाणी असेल किंवा नदी पडक्या जागेच्या ठिकाणी कोणी येत नसेल, स्मशानभूमी किंवा कब्रस्तान असेल, या ठिकाणी तुमचा वावर असेल तर अशा ठिकाणी अत्तर किंवा सेंट लावून किंवा शरीराच्या कपड्यावर मारून जाणे शक्यतो टाळा. ही खुली चुनौती असते त्या प्रेतात्म्यासाठी. ज्यांना ह्या चपाट्यापासून वाचायचे असेल तर ह्या गोष्टीतून सावध राहणे खूप महत्त्वाचे आहे. या सेंट किंवा अत्तरमुळे भटकत असलेल्या त्या वासाच्या प्रेतात्म्या लवकर आकर्षित होत असतात आणि त्या व्यक्तीच्या पाठीमागे येण्यास परावृत होत असतात. कारण असे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ह्या कारणामुळे सुद्धा झालेले आहेत किंवा पाहिलेले सुद्धा असाल तुम्ही. एखादा व्यक्ती किंवा लेडीज संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी किंवा अमावस्या पौर्णिमेला अत्तर किंवा उग्र स्वरूपाचे वासाचे सेंट लावून बाहेर गेलेले आहे, पण येताना काही वेडसर होऊन आलेले आहे किंवा त्यांच्या डोक्यावरती एक सायकोलॉजी इफेक्ट झालेला आहे, तुम्हाला हे पाहायला कधी मिळालेला असेल सुद्धा. त्यामुळे ह्या गोष्टी कुठेतरी तंत्रविद्याला जागृत करणाऱ्या ठरू शकतात. त्यामुळे जे असे अत्तर किंवा सेंट असतील ते संध्याकाळ, दुपारच्या वेळी किंवा अमावस्या पौर्णिमेला किंवा ज्या जागा मी तुम्हाला आत्ता सांगितल्या आहेत त्या ठिकाणी जायचे असेल तर अत्तर किंवा सेंट मारणे टाळा. अजून एक तंत्रप्रयोग असतो. आपण जर अनवनिया पायाने मातीवर किंवा वाळूवर चालत गेलो तर त्या पायाखालची माती किंवा वाळू ह्यावरती सुद्धा तंत्रप्रयोग करत असतात आणि आजही ते सिद्ध प्रयोग करून त्या व्यक्तीवर करणी करू शकतात. त्यामुळे कधीही आपली चप्पल किंवा बूट चोरीला गेली की आपण म्हणतो इडापिडा गेली म्हणून सोडून देतो. मुळात कोणता तंत्र किंवा कोणता तांत्रिक कोणावर भारी पडेल हे कोणाला माहीत आहे का? पहा, ज्या मी थोड्या गोष्टी सांगितल्या आहेत तंत्रविद्यामध्ये तसे पाहिले तर खूप काही गोष्टींवर तंत्रप्रयोग केले जातात. तंत्र करणारे किंवा त्यांना सहाय्यभूत होणारे ज्या व्यक्ती असतात त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून आपल्याच जवळचे लोक असतात किंवा आपल्याच भावकीतले लोक, आपल्याच परिवारातील लोक असतात, जे असल्या तांत्रिकांना किंवा आपल्या बाबतीत वैरभाव ठेवणाऱ्यांना जाऊन मिळालेले असतात.
त्यामुळे आपल्या घरामध्ये कोण येत आहे किंवा आपण कोणावर विश्वास ठेवत आहोत हे सुद्धा पडताळून पाहणे हे खूप महत्त्वाचे आहे. या तंत्रक्रियेमध्ये किंवा करणीमध्ये काय होत असते ते पहा. एकतर आपला ओरा तोडला जातो आणि ओरा तोडल्यामुळे ते आपल्या शरीरात प्रेतात्म्यांचा प्रवेश करवला जातो, जे काही महिने काही वर्षानंतर निदर्शनात येतात. आपल्या पाठी एखाद्या देवाची ऊर्जा किंवा एखाद्या गुरुचे पाठबळ हे असणे खूप महत्त्वाचे आहे. मग दैवी साधना कोणती करूयात, तर कुळदेव कुळदेवी यांची सेवा, datta guru श्रीपाद श्री वल्लभ महाराज, श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, नवनाथ महाराज यांची सेवा करा किंवा गुरुचरित्र घरात स्थापन करा. त्यातले 18वा अध्याय नित्य वाचा, कारण 1 आणि 8 मिळून 9 अंक येतो. 9 हा अंक पूर्ण ब्रह्मांड चालवतो, त्यामुळेही 18व्या अध्यायाला खूप महत्त्व आहे. मी तर म्हणेन तुम्ही श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची सेवा करावी. कलियुगात त्यांचे कार्य असल्या शक्तींना मुक्ती देणे आहे. जर जे आतापर्यंत झाले आहे म्हणजे केस, कपडे, चपला, बुटा दिले गेले असतील तुमच्याकडून, तर जे होऊन गेले ते होऊन गेले. इथून पुढे तुम्ही समजून घ्या. जर तुम्हाला भीती वाटत असेल किंवा तुमच्यावर कोणी काही केले असेल, तंत्रबाधा करणीबाधा असेल, यातून जर बाहेर पडायचे असेल, मी गुरूंची सेवा सांगितलेली आहे त्या करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्ही या गोष्टीतून बाहेर निघाल आणि स्वतःला सावरण्यासाठी गुरुसेवा घरात चालू करा. मग पहा काय चमत्कार होतो ते. असो मित्रांनो, मी सांगितलेल्या गोष्टी नीट ध्यानात घेऊन पुढची वाटचाल करा. तोपर्यंत तुम्ही श्रोते खुश आणि मस्त राहा. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta.